नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोहिणी SD किचनमध्ये. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि म्हणून नैवेद्यासाठी मी बनवलेला आहे मलिदा. मलिदा बनवण्यासाठी कणकेमध्ये मीठ न टाकता कणिक घट्ट तिंबून घ्यायची आहे. कणिक घट्ट तिंबल्यामुळे हाताला चिटकणार नाही. तिंबलेल्या कणकेचा उंडा घेऊन त्याला पीठ लावून हातानेच त्याचे रोट तयार करायचे आहेत. मलिदा तयार करण्यासाठी लागणारी चपाती पोळपाटावर न लाटता हातावरच ती केली जाते. हाताला पीठ लावून जमेल तसा हा उंडा हातानेच पसरवून घ्यायचा आहे आणि तव्यावर ही जाडसर केलेली चपाती भाजून घ्यायची आहे. गहू आणि गुळामध्ये फायबर असतं, त्यामुळे वजन कमी व्हायला याची मदत होते असं म्हणतात. त्याचबरोबर लहान मुलांना सर्दी झाली असेल तर सर्दीवर उपाय म्हणून मलिदा किंवा गुळाची पोळी दिली जाते. मलिद्यासाठी तयार केलेली चपाती थोडी थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झालेली चपाती हाताने कुस्करून घ्यायची आहे. मिक्सरवर सुद्धा हे बारीक केलं जाऊ शकतं. मी मात्र जमल तेवढंच हाताने बारीक केलेलं आहे. आता या ओबडधोबड बारीक केलेल्या चपातीमध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ बारीक करून किंवा किसून घ्यायचा आहे. गूळ टाकला की हाताने शक्य तेवढा मिक्स करून घ्या आणि गरम तव्यावर तूप टाकून हा मलिदा त्या तुपावर परतून घ्या. गूळ वितळून सगळं मिश्रण एकजीव झालं त्यात तुम्ही विलायची टाकू शकता आणि बदाम आणि काजूचे काप टाकू शकता. मलिदा तयार झाला की तो थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्या. थंड झाले की त्याचे लाडू बांधून घ्या. मलिद्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. धन्यवाद.